मित्रांनो, आज आपण सिमला मिरचीमध्ये काम करत असताना हा बेसिक पहिला व्हिडिओ बनवत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की बाबा जमिनीची तयारी कशी असली पाहिजे, बेड कसे असले पाहिजेत, लॅटरल किती पाहिजेत, एक पाहिजेत का दोन पाहिजेत, त्याचबरोबर बेसल डोस टाकला पाहिजे का नाही टाकला पाहिजे आणि महत्वाच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये काय काळजी घ्यायची, हा व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी मित्रांनो, सिमला मिरचीमध्ये काम करत असताना Borgave Technologyचा एक प्रामाणिक उद्देश आहे की बाबा जे काही रियालिटी आहे की बाबा ते पीक येण्यासाठी काय लागतं काय नाही हे डिटेलमध्ये आपण सांगत आहे. शॉर्टमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला दिसतीलच, पण जे लॉंग व्हिडिओ आहेत ते खूप डिटेल्स आहेत. कारण का आपला उद्देश आहे की बाबा सामान्य शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत, सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे आणि त्याला बेसिक सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत की बाबा हे का वापरायचं, हे का करायचंय, थ्रिप्स आलं म्हणजे काय करायचंय, माइट्स आलं म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला पन्नास शंभर टन सिमला मिरची उत्पादन काढायचं तर त्यासाठी नक्की काय प्रॅक्टिस केली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी डिटेलिंग हे इथनं पुढं येणाऱ्या काही सिरीजमध्ये आपल्याला दिसून येतील. तर ज्या शेतकऱ्यांना सगळंच माहिती आहे त्यांनी व्हिडिओ मोठा आहे पाहत बसू नका, पण जे शेतकरी प्रामाणिक काम करतात, नवीन टेक्नॉलॉजी ऍक्सेप्ट करतात त्यांनी शंभर टक्के बघा. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अजून पण काही ठिकाणी शेड्यूलच नुसतं घ्यायचं असतात किंवा शेड्यूल पाहिजे त्यांनाही डायरेक्ट शेड्यूल मिळतील आमच्याकडनं, पण ज्यांना खरोखर समजून घ्यायचं आहे, अभ्यास करायचा आहे त्या शेतकऱ्यांनी हा पूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, सिमला मिरचीमध्ये काम करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं डे वन पासनं खूप चांगल्या प्रकारे काम करायचं आहे. आता डे वन पासनं काम करत असताना पहिली गोष्ट काय येते आपल्याकडे की जमीन चांगल्या प्रकारे तयार करायचं आहे. जमीन चांगली तयार करत असताना काय आहे की आडवी उभी नांगरट ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्तीत जास्त आडवी उभी नांगरट करा. सिंगल एक नांगरी किंवा डबल पलटी नांगर मारतो आपण, त्यापेक्षा आडवं एकदा आणि उभं एकदा मारलो आपण तर जमीन पूर्ण खालवर होते. ह्याचं कारण अशासाठी मी सांगतो, कारण का सिमला मिरचीमध्ये सुरुवातीच्या पहिल्या महिन्यामध्ये विल्टिंगचा हा जो काही प्रॉब्लेम होत असतो आणि आता आपले पावसाळी सीझन चालू असतो, तर ह्यासाठी जमिनीची जेवढी उलथापालथ करू आपण आणि जेवढी जमीन खालची माती वरील आणि वरची खाली जाईल, हे रोटेशन जेवढं चांगलं होईल तेवढी सॉइल बायोलॉजी आपली चांगली होते. तर त्यासाठी आडवी उभी नांगरट करणं गरजेचं आहे. त्यानंतर रोटर मारून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला बेड पाडायचे आहेत. आता बेड पाडत असताना शेतकरी मित्रांनो तुम्ही काय काळजी घ्यायची, आता माझ्या मागं बघत असणार आहे, आज मी सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, सांगोला तालुक्यामध्ये. तर इकडे खूप चांगल्या प्रकारे सिमला मिरचीचं काम करतात लोक. बेडची उंची ही प्रॉपर असली पाहिजे, बेड पूर्ण फ्लॅट असला पाहिजे आणि बेड बरोबर मल्चिंग बसलं पाहिजे. ह्या तीन बेसिक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ह्यामध्ये आता तुम्ही बघू शकता की बाबा बेडची उंची बऱ्यापैकी एक ते सव्वा फूट, लईत लई दीड फुटापर्यंत आपण उंची करू शकतोय. एवढी उंची बेडची होणं हे खूप गरजेचं आहे. आणि बेडचा जो काही टॉप आहे तो बऱ्यापैकी दोन फुटाचा असला पाहिजे आपल्याला. दोन फुटाचा टॉप का पाहिजे आपल्याला, कारण का जेवढा बेस इंडेक्स तुमचा खालीपर्यंत जाणार आहे दोन फुटाच्या टॉपच्या, तेवढी मुळी आपली खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे. तेवढा आपण जे काही पाणी देणार आहे ते पाणी पूर्ण फ्लोमध्ये step wise step wise step wise पूर्ण पाणी आणि खतं ही सगळी त्या मुळाच्या एरियामध्ये राहणार आहे. त्यामुळे जे काही आपटेक होऊन परत झाड लागणार आहे ते खूप चांगल्या प्रकारे होतं. आणि दुसरं महत्त्वाचं दोन फूट कारण काय आहे, कारण का आपण दोन लाईन सिमला मिरचीचे घेत असतो आपल्याला, तर ती दोन्हीची मुळं पूर्ण इंडेक्स प्रकारे खाली डेव्हलप व्हायला पाहिजेत, ह्यासाठी आपला बेडचा टॉप हा मोठा असला पाहिजे. आता ह्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या तुम्हाला मी आधी सांगायचे राहिले की बाबा बेसल डोस टाकायचा आहे का नाही, आणि दुसरं महत्त्वाचं ड्रीप किती असले पाहिजेत, किती लिटरचा असला पाहिजे. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न शेतकरी मित्रांनो की लॅटरल हे डबल लॅटरल असले पाहिजेत आपल्याला बऱ्यापैकी. जेवढं शेतकऱ्यांना शक्य आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी डबल लॅटरल वापरा आणि ताशी तीन लिटर पाणी डिस्चार्ज होईल एवढं वापरा. चार लिटरचा वापरला तरी चालू शकतो किंवा त्या कमी असला तरी चालू शकतं. तुमच्याकडं जी काही मोटरी आहेत बाबा, पाचची मोटर आहे, दहाची मोटर आहे किंवा तुमचं जे काही प्रेशर आहे, तुमचा एरिया केवढा आहे, ह्या ह्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्हाला त्याचं नियोजन करायचं आहे. दुसरं महत्त्वाचं डबल लॅटरलचे फायदे काय आहेत आपल्याला. डबल लॅटरल असल्यामुळं तुमचं एकाच होलमधनं जे काही पाणी जाणार आहे तुमचं ते समजा बंद झालं तर त्यावेळेला दुसऱ्या होलमधनं कव्हर होऊ शकतं. तुमच्याकडे वेळ कमी आहे, कमी वेळामध्ये जास्त पाण्याचा इंडेक्स भिजवायचा आहे, कमी वेळामध्ये खतं तुम्हाला जास्त सप्लाय करायचं आहे, त्या सगळ्या ठिकाणी डबल लॅटरल हे आपल्याला खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरत असतं. आता बेसल डोसच्या मुद्द्याकडे यायचं झालं आपल्याला तर बेसल डोस आपण टाकू शकतो. मी ह्या व्हिडिओ नंतर स्क्रीनवर काही मुद्दे समजावून सांगणार आहे तुम्हाला, तर ते मुद्दे तुम्ही स्क्रीनवर बघा. बेसल डोस टाकायचा असल्यास कुठला टाकायचा आहे, नाही टाकायचा असल्यास काय करायचं आहे आपल्याला, हे तुमच्या तुमच्या एरियानुसार तुमच्या मॅनेजमेंटनुसार आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं की अंतर किती असलं पाहिजे. दोन बेडमधलं अंतर ड्रिपच्या सेंटर टू सेंटर किंवा दोन बेडच्या सेंटर टू सेंटर पाच फूट पाहिजे किंवा दोन मधल्या ओळीच्या ओळीचे अंतर पाच फूट पाहिजे. मधलं अंतर जेवढं आपण फ्लॅट बेड करू असा आणि जेवढं फु सव्वा फूट ते दीड फूट अंतर असेल आपलं, तर मधलं अंतर ॲटोमॅटिक आपलं कमी होतं. ह्यामध्ये तणकाट खूप कमी होतं. बऱ्याच ठिकाणी सहा फूट अंतर ठेवलं जातं, सात फूट अंतर ठेवलं जातात. त्यापेक्षा पण पाच फुटाचं अंतर असलं आपल्याला तर मधलं अंतर ॲटोमॅटिक आपल्याला सव्वा फुटापर्यंत येतो, आपण सव्वा फूट ते दीड फूट दोन फुटापर्यंत येतो. त्याच्यामुळं काय होतं की मध्ये अंतर कमी राहिल्यामुळं मधलं नियोजन पटकन होऊन जातं आणि एकदा झाडांची वस्ती तयार झाली तर परत मध्ये तणकाट जास्त आपल्याला येत नाही. तर अशा प्रकारे हे आपल्याला ड्रीप आहे, मल्चिंग आहे, लॅटरल आहे, ह्याचं नियोजन करायचं आहे. बेसल डोसचं नियोजन मी स्क्रीनवर तुम्हाला समजून सांगतो, टाकायचं असल्यास काय टाकायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की गट्टे मारून घ्यायचे शक्यतो, कारण का थोडंफार उन्हाळा पावसाळा खेळ चालूच असतो आपल्याला, त्यामुळं हवा लीच आउट होऊन जायला आपल्याकडे पूर्ण प्रकारे असे गट्टे मारून घ्यायचे आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं की गट्टे हे लई लांब लांब नको, जवळजवळ पाहिजे. जेवढं लांब गट्टे मारू तेवढं पेपर उडत असतो आपल्याला, तर तेवढं जवळ पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं, एकदा तुम्ही बेड रोटरनं करा किंवा नांगरनं करा, बेड हे तुमचे फ्लॅट असले पाहिजेत. बेड जेवढं फ्लॅट ठेवू तेवढं आपल्याला चांगलं काम होऊन जातं. आता मी इतर गोष्टी तर बऱ्यापैकी तुम्हाला सांगितले आहेत. बेसल डोस टाकावा का नको, तर ह्यामध्ये दोन कन्सेप्ट आहेत शेतकरी मित्रांनो. एक तर सगळ्यात पहिला महत्वाचं मी तुम्हाला सांगतो की बाबा Borgave Technology मी स्वतः, माझे सगळे सहकारी आणि जे काही आमची रिसर्च टीम आहे, आम्ही ह्या मताशी ठाम आहे आज पण की बाबा बेसल डोस कुठलाही भाजीपाला असू दे किंवा कुठेही बेसल डोसची आवश्यकताच नाही आहे मुळात. पण काही ठिकाणी म्हणजे ह्या बाबतीत गेले दहा पंधरा वर्ष आम्ही वादविवाद बऱ्याच लोकांच्या बरोबर करतो किंवा बऱ्याच शेतकऱ्यांच्या बरोबर, म्हणजे वादविवाद बऱ्याच प्रामाणिक आणि अनुभवी आणि प्रॅक्टिकल काम करणार असणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या बरोबर पण आपण कन्व्हर्सेशन केलं तर ह्यामध्ये सगळ्यांच्या मते एक प्रॉब्लेम आम्हाला दिसून येतो की बाबा ज्या वेळेला आपलं हार्वेस्टिंग चालू होतं किंवा ज्या वेळेला अचानक हेवी पाऊस पडतो किंवा अचानक बांधणीचं काम पडतं किंवा सगळ्यात महत्वाचं मेजर आहे की बाबा ग्रामीण भागामध्ये आज पण तीन तास तीन दिवस रात्री लाईट असतं आणि चार दिवस दिवसा लाईट असतो. तर हा जो काही मेजर प्रॉब्लेम आहे तर ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना जे शेड्यूल्स असतात ते प्रॉपर यूज करता येत नाहीत आणि त्यामध्ये तो एक बॅकलॉग दिसत आहे की बाबा चार टन, पाच टन, दहा टनाचा बॅकलॉग आम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसत असतो. पण अजून पण बाबा म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या इथं बाबा सौर ऊर्जेवर चालू झालेले आहेत किंवा अल्टरनेट व्यवस्था आहेत किंवा त्या तीन दिवसामध्ये फर्टिगेशन नियोजन मॅनेजमेंट करू शकतात, अशा शेतकरी दादासाठी माझं मत आहे की तुम्ही ह्या बेसल डोसच्या फंद्यात पडूच नका. बेसल डोसची काही गरज नाही आहे. पण जिथं जिथं गरज आहे किंवा असे सिच्युएशन आहेत, प्रॉब्लेम्स आहेत किंवा प्लॅन बी आपल्याकडे रेडी पाहिजे, त्या शेतकरी दादांनी बेसल डोस टाकला पाहिजे. बरं, आता बेसल डोसमध्ये काय काय आपण टाकू शकतो हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कारण का बेसल डोसमध्ये काय होत असतं शेतकरी मित्रांनो की बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन होत असते की बाबा नक्की काय टाकायचं आहे आणि काय करायचं आहे. तर सर्वात पहिला महत्वाची गोष्ट आहे आपल्याकडं की बाबा सिंगल सुपर फॉस्फेट किंवा डीएपी आपण टाकू शकतो. आता एस एस पी मध्ये पण चांगले घटक मिळतात आपल्याला, ऍडिशनल घटक मिळतात कॅल्शियम आणि सल्फर, हे सिंगल सुपर फॉस्फेट मध्ये मिळतात जे डीएपी मध्ये मिळत नाहीत. एस एस पी ची बॅग बऱ्यापैकी साडेतीनशे, तीनशे, तीनशे पासून चारशे रुपयेपर्यंत आपल्याला एस एस पी ची बॅग मिळते. डीएपी ची बॅग महाग असते. त्यामुळं जास्तीत जास्त ज्या शेतकऱ्यांच्याकडे एस एस पी मिळते त्यांनी एस एस पी टाकला तर कधीही बेस्ट. त्यात ऍडिशनल मी तुम्हाला म्हटलं की बाबा कॅल्शियम आणि सल्फर मिळतं, तर आता इथनं पुढं पावसाळ्याचं सीझन येत असताना ह्या पावसाळ्यामध्ये जेवढं आपल्या जमिनीमध्ये गरमी असेल, जेवढं आपल्याकडे तिथं गरम वातावरण करता येते, त्यासाठी खालचे बाकी सॉइल बायोलॉजी डेव्हलप व्हायला खूप चांगलं काम करत असतं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी एस एस पी वापरा. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा डीएपी वर विश्वास जास्त आहे, तर डीएपी पण वापरला तर चालू शकतं, काही अडचण नाही. डीएपी ची रिझल्ट पण आपल्याला स्लो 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 मिळत असतात. आता बेसल डोस टाकताना सगळ्यात महत्वाचं म्हणून काय काळजी घ्यायची आपल्याला की युरिया तुमचा आहे चोवीस चोवीस झिरो आहे, बारा बत्तीस सोळा आहे, ही जी काही खतं आहेत हे लगेच रिलीज होणारी खतं आहेत. आपल्याला स्लो रिलीजिंग वाली खतं करायची आहेत आपल्याला, म्हणजे स्लो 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 आपल्या जमिनीमध्ये जातील, जमिनीमधनं रिलीज होत राहतील आणि ते हळूहळू आपल्या पिकांना लागू होईल. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला ही खतं वापरायची. तर कायम लक्षात ठेवायचं आपल्याला की लगे रिलीज होणारी खतं आपल्याला टाकायची नाही आहेत. मग त्यामध्ये युरिया आहे, तुमचं कॅल्शियम नायट्रेट आहे, चोवीस चोवीस झिरो आहे, बारा बत्तीस सोळा आहे, नऊ चोवीस चोवीस आहे, हे सगळ्या जे काही खतं आहेत हे लगेच रिलीज होणार आहेत. बरं, बऱ्याच शेतकऱ्यांना एस एस पी पण मिळत नाही, डीएपी पण मिळत नाही, तर त्या शेतकरी दादांनी दहा सव्वीस सव्वीस टाकला तरी चालू शकतं. आता आणि बऱ्याच ठिकाणी काय होतं की बाबा सोसायटी असतात, कोऑपरेटिव्ह असतात, तर तिथे दहा सव्वीस सव्वीस सहज अवेलेबल असतं, त्यांनी दहा सव्वीस सव्वीस वापरला तरी चालू शकतं. दुसरं महत्वाचं, हा एस एस पी टाकायचे चार बॅगा, डीएपी असतात दोन बॅगा, दहा सव्वीस सव्वीस असतात तर तीन बॅगा टाकायच्यात आपल्याला, आणि इथं एमओपीची एक बॅग कमी केला तरी चालू शकतं आपल्याला. आता दुसरं महत्वाचं आहे की बाबा एमओपी किंवा एसओपी. आता नायट्रोजनचा डोस, आता तुम्ही डिटेल समजून घ्या शेतकरी मित्रांनो की बाबा ह्यामध्ये कुठेही आपण नायट्रोजनचा डोस घेतला नाही किंवा युरिया घेतला नाही, अमोनियम सल्फेट घेतला नाही, तर नायट्रोजनचा डोस बेसलला कधीच टाकायचा नाही. आपण ड्रीपमधनं देऊ शकतो किंवा बाकी गोष्टीतनं कव्हर करू शकतो. ह्यात दिलं तर लीच आउट होऊन जाईल ते, म्हणजे कुठंच आपल्या जमिनी झाडांना लागणार नाही, ते हळूहळू लीच आउट होऊन जाईल, पैसे वाया जातील आपले, त्यामुळे ती काळजी घ्यायची आहे. आणि महत्वाचं मगाशी मी सांगता सांगता राहिलो की बाबा Borgave Technology का बेसल डोस नको म्हणते, तर शेतकरी मित्रांनो आता आपण ड्रीपवरच शेती करतो, शंभर टक्के ड्रीपवर शेती करतो आणि सगळं जे काही आपल्याला एन पी के, त्यानंतर सेकंडरी मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर ह्या तिन्ही गोष्टी आणि राहिलेले मायक्रोन्युट्रिएंट, हे सगळ्या गोष्टी आपण ड्रीपनं सहज पद्धतीने आपण देऊ शकतो आणि लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात देऊ शकतो. त्याच्यामुळं म्हणून आपण कधीच सांगत नाही की बाबा तुम्ही बेसलला टाका आणि नंतर हळूहळू रिलीज करत राहावा. त्यापेक्षा आता समजा आपल्या इथं काही डिफिशियन्सीज नसेल आणि त्यावेळेला तेच लागणार आहे किंवा काही वेळेला आपल्याला रेट चांगला आहे मार्केटमध्ये पटकन साईज करून घ्यायचं, तर त्यावेळेला आपण पोटॅश सोडू शकतो आणि साईज चांगली करून घेऊ शकतो. किंवा आपल्याला फुटवा पाहिजे आहे त्यावेळेला आपण बारा एकसष्ट झिरो सोडू शकतो, फॉस्फरसचा जास्त डोस त्यातनं फुटवा जास्त करून घेऊ शकतो. म्हणजे जे लागणार आहे ते ज्या त्या काळात आपण सहज देऊ शकतो. त्यामुळं बेसल डोसला पैसे खर्च करण्यापेक्षा आपण ड्रिपनं जे लागल ते दिलेलं चांगलं आहे, ह्या दृष्टिकोनातून आपण विचार करत असतो. दुसरं महत्वाचं की बाबा हा खर्च पण बरीच लोक खूप अंधाधुंदी करत असतात, म्हणजे बऱ्याच लोकांचं वीस हजार पंचवीस हजारचा बेसल डोस टाकत असतात, तर खूप लिमिटेड सोडायचं आहे, काय लागणार आहे आणि काय नाही हे डिटेल मी तुम्हाला सांगत आहे. आता एमओपी द्यायचं आहे आपल्याला, एमओपी असेल तर दोन बॅगा आपण एमओपीच्या देऊ शकतो किंवा एसओपी, बऱ्याच ठिकाणी एसओपी सॉइल ग्रेड मधलं पण मिळत असतं, तर तुम्ही एसओपी जरी दिला तरी चालू शकता. एसओपी मिळालं तर ठीक आहे, पण पंचवीस केजीची एसओपी टाकत बसू नका, हे महाग जातं तुम्हाला. पन्नास किलोची एसओपी मिळाली तर टाकायचं आहे, पण जर का मिळालंच नसलं तर तुम्ही हे करून घेऊ शकता, एमओपी टाकला तरी चालू शकतात. फक्त आता एमओपी आणि एसओपी मध्ये काय फरक राहतो, तर एमओपी असतं आपलं ते क्लोराईड फॉर्म मध्ये असतं आणि एसओपी असतं ते सल्फेट फॉर्म मध्ये असतं, त्यामुळे एसओपी टाकलेलं कधीही चांगलं. आता बऱ्याच वेळेला लोक सल्फर टाकत नाहीत, तर सल्फर एक दहा किलो टाकून द्यायचं जर का तुम्हाला ग्रॅन्युअल स्वरूपात असलं तर.
ग्रॅन्युअल स्वरूपात सल्फर असलं तर दहा किलो टाकायचं आहे. जर का पावडर स्वरूपात असलं तर नव्वद टक्के वालं तीन किलो सल्फर आपल्याला घ्यायचं आहे बेसल डोसमध्ये, किंवा टाकला नाही तरी चालू शकतात, आपण ड्रिपना आधीमध्ये देऊ शकतो. सल्फर हे पण वॉटर सोल्युबल मध्ये मिळतं आपल्याला. त्यानंतर कॉम्बी किट. आता हे महत्वाचं आहे की बाबा समजा बऱ्याच वेळेला मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी दिसते किंवा चांगली इम्युनिटी बिल्टअप व्हायला किंवा अपटेक व्हायला कॉम्बी किटचा एक खूप चांगला रोल असतो. फक्त एक कॉम्बी किट टाकत असताना आपल्याला सेपरेट टाकावा लागतो, म्हणजे हे कॉम्बी किट मिक्स करायचं, ह्याला तुमच्याकडे शेणखत आहे किंवा निंबोळी पेंड आहे किंवा गांडूळ खत आहे किंवा माती, ह्याचं सेपरेट करायचं, परत ह्याचे सेपरेट करायचं. हे एन पी के बाकीच्या गोष्टीबरोबर कॉम्बी किटचा डायरेक्ट संपर्क आला नाही पाहिजे, ह्याची काळजी घेऊन जर का आपण टाकलो तर सगळ्यात बेस्ट कॉम्बी किटचा आपल्याला रिझल्ट चांगला येतो. आता कॉम्बी किटमध्ये मार्केटमध्ये खूप मिळतात, पन्नास किलोचा मिळतो, छप्पन किलोचा मिळतो, बावन्न किलोचा मिळतो, दहा किलोचे पण मिळतात, पण आपल्याला दहा किलोपेक्षा पन्नास छप्पन बावन्न किलोचा टाकला तर अतिशय चांगलं बेस्ट होऊन जातं आपल्याला. दुसरं महत्वाचं, रिजेंट, फर्टेरा, सिल्वा किंवा कार्टाप ग्रॅन्युअल हे मिळतात, हे टाकायचं आहे. आता हे कशासाठी टाकायचं आहे, समजा रिजेंट टाकतोय आपण किंवा फर्टेरा टाकतोय तर जमिनीमध्ये बऱ्याच वेळेला मुंग्या दिसतात तुमच्या इथं, किंवा बरेच किडा असतात किरकोळ, काही ठिकाणी व्हाईट ग्रब्स म्हणजे आपलं हुमणी हुमणी किडा ज्याला म्हणतात तो किडा असतो, किंवा सलाकी बऱ्याच ठिकाणी असते किंवा वेगवेगळी किडा असतात. तर ह्याच्यापासून संरक्षण आपल्या पिकाला सुरुवातीपासून संरक्षण मिळावे किंवा मुळं जसं जसं खाली जात असते मुळं कुरतडायचं पण काम बऱ्याच वेळेला होत असतं, त्यामुळे हे टाकलं तर जमीन डिसइन्फेक्शन होऊन जातं. तर ते सिल्वा नावाचं हे Borgave इंडस्ट्रीजच येतं, आपणच आपल्या माध्यमातून एक रिसर्च केलेला चांगला प्रोडक्ट आहे. हा तीन किलोचा येतो, बऱ्यापैकी चारशे रुपयाला तुम्हाला तीन किलो मिळतं, फक्त हा काय महाग नाही आहे कॉस्टिंगला, चारशे रुपयाला तुम्हाला तीन किलो मिळतं. ह्याचा एक फायदा काय आहे, हा बायोलॉजिकली डिराईव्ह मॉलिक्युलवर तयार केलेला आहे, ह्याच्यामुळं कीड तर मरतीलच पण निमॅटोडसाठी खूप चांगला काम होतो. तर बऱ्याच वेळा आपण सजेस्ट करतो एक एकरी चार बॅगा तर मिनिमम टाका बेसल डोसला, बाराशे रुपये जातात, पण जमिनीमध्ये निमॅटोडपासून प्रोटेक्शन खूप चांगलं होतं. कारण काही वेळेला आपण प्लॉटमध्ये बघत असतो की प्लॉट एकदम सुंदर आहे आणि हळूहळू एकदमच वाळायला चालू होतो, म्हणजे ज्यावेळेला आपण बघतो तर त्यावेळेला गाठी तयार झालेल्या मुळाला दिसतात, तर त्यामुळं हा सिल्वा टाकलेला बरं. आणि सिल्वा टाकल्यामुळं बेनिफिट काय आहे आपल्याला की कुठलं कीटकनाशक वापरायची गरज लागत नाही सॉइलमध्ये, आणि दुसरं निंबोळी पेंड, करंज पेंड हे आपण कुठल्या पेंडी वापरायची तुम्हाला गरज लागत नाही. तुम्ही हे मटेरियल हातात घेऊन बघितला, त्याचा वास बघितला तरी तुम्हाला लक्षात येतं की बाबा ते किती बायोलॉजिकल डिराइव्ड मॉलिक्युलवर तयार केलेले आहे. हे टाकू शकतो. किंवा कार्टाप हायड्रोक्लोराईडचे ग्रॅन्युअल मिळतात, तर हे ग्रॅन्युअल स्वरूपात किंवा हे एक दाणेदार बारीक असे फटीक स्वरूपात असतात, ते वापरला तरी चालू शकतात. दुसरं महत्त्व सहावं सिलिकॉन. सिलिकॉनचा रोल पण खूप महत्वाचा आहे. स्टर्डीपणा येणं, जरा मजबूतीपणा येणं, या सगळ्या गोष्टी सिलिकॉन चांगलं काम करतं.
हार्डली पाच किलोपासनं तुम्हाला पन्नास किलोपर्यंत सिलिकॉन मिळतात. कुठलंही तुमच्या भागामध्ये काय अवेलेबल होतं ते तुम्हाला टाकायचं आहे. सर्वात महत्त्वाचं सातवं आहे फार्म राईज. इथं फोटो मी दाखवलेला आहे. Borgave इंडस्ट्रीजच्या माध्यमातून बऱ्याच वेळेला आपण फार्म राईजचं रिकमेंडेशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि भरपूर सारखं करत असतो. तर फार्म राईज हे बेसिकली काय आहे शेतकरी मित्रांनो, की एक हे असं हार्मोन तयार केलेलं आहे जे तुमच्या खताला बॉन्डिंग करतं, खतावर कोटिंग होतं. हे पावडर आहे, खताच्या ह्याचे पार्टिकल्स आहेत जे प्रत्येक खताला तुमच्या चिटकून बसतात आणि त्यामुळं काय होतं की लीच आउटचा प्रॉब्लेम, जसं की तुम्हाला म्हटलं मी मगाशी की युरिया लीच आउट होत जातं, अमोनियम सल्फेट किंवा युरिया हे जे काय असतात ते लीच आउट होऊन जातात, किंवा बऱ्याच वेळा मी म्हटलं की एक कॉम्बिकिट सेपरेट टाकावं लागतं, तर ह्याचं ह्याचं रिॲक्शन होत असतात. ह्या अशा सगळ्या गोष्टीमध्ये महत्वाचा रोल हा करतो, म्हणजे ह्या सगळ्यांना सेपरेट ठेवणं, कंट्रोलिंग करणं, हे करणं. आणि सगळ्यात महत्वाचं की बाबा कंट्रोल रिलीज फर्टिलायझरचं काम करतो. तर हा काय करतो की बाबा झाडाला, पिकाला कुठली गोष्ट आवश्यक आहे आणि किती वर ढकलायचं आहे, कुठलं मॉलिक्युल्स वर ढकलायचे आहेत, तर त्याच्यामध्ये ते काम करतं. दुसरं महत्वाचं त्यामध्ये बायोस्टिम्युलंट पण आहेत, म्हणजे ह्युमिक ऍसिड सारखे, सीवीड सारखे हे बायोस्टिम्युलंट्स पण काय लिओनॉर्डेट सारख्या गोष्टी घातलेल्या आहेत. त्यामुळे काय होतात की सुरुवातीलाच मुळं चांगली तयार होणं, मुळं चांगली तयार होऊन त्याला चांगला आपटेक तयार करणं आणि हे रूट एंट्रीमधनं काम करतं हार्मोन. त्यामुळं रूट एंट्रीमध्ये ह्या सगळ्या खतांना वर पुरवठा सप्लाय चांगला करणं आणि झाडाची इम्युनिटी बिल्टअप करणं, झाडाचं सशक्तीपणा करणं आणि झाडाला कुठेही स्ट्रेसमध्ये न येऊ द्यायचं काम फार्म राईज करतं. एकरी फक्त दोन किलो वापरायचं आहे, तेराशे रुपयेपर्यंत तुम्हाला हे दोन किलो मिळतं. ह्यातलं बाकी तुम्ही कॉम्बी किट, रिजेंट, सिलिकॉन आणि मायक्रोरायझा ह्याच्या जागी नुसतं फार्म राईज जरी वापरला तरी खूप म्हणजे खूप चांगला फरक पडतो, खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात. जर का इथं वापरला नाही, तुम्ही डायरेक्ट ड्रिपने ऍप्लिकेशन केला तरी चालू शकतं. शंभर टक्के ड्रिपनं सगळं जातं आपल्याला फार्म राईज. त्यानंतर मायक्रोरायझा हा ऑप्शनमध्ये आहे, ज्यांच्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांना मायक्रोरायझा आवडतो टाकायला, ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी मायक्रोरायझा टाका आणि नाही टाकला तरी चालू शकतात. तर हे अशा ऑप्शन्स आहेत बेसल डोसचं. ज्या शेतकरी मित्रांना बेसल डोस बद्दल डीप पाहिजे आहे तर त्यांनी हे समजून घ्या की काय टाकायचं आहे आणि काय नाही. हे सोडून इतर काही लागत नाही बेसल डोसमध्ये. बरीच लोक निंबोळी पेंड, ऑर्गॅनिक पेंड हे ते सगळं टाकत बसतात, त्याचा काय खर्च करू नका. हा खर्च पण लिमिटेड असला पाहिजे. फार्म प्राइस दोन किलो हे मायक्रोरायझा चार किलो मध्ये येतो, एवढा टाकला तरी सफिशियंट आहे बास. ह्याच्या पलीकडे जास्त काय बेसल डोसला गेला नाही तरी चालतात. पण अजून पण मी पुन्हा एकदा सांगतो की बाबा Borgave टेक्नॉलॉजीचं मत आहे की बाबा बेसल डोसची गरज लागत नाही, बेसल डोसच्या फंद्यात पडू नका. लागल त्या वेळेला, लागल त्या प्रमाणात, लागल ते आपण खतं देऊया आणि योग्य मॅनेजमेंट करूया. आता बऱ्याच गोष्टी मी सुरुवातीपासून सांगत आलो शेतकरी मित्रांनो की बाबा जमिनीमध्ये काय काळजी घ्यायची, आपल्याला जमीन कशी तयार करायची, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. इथनं पुढं डे वन पासनं एक ते दहा दिवसामध्ये काय काम करायचं आहे, दहा ते वीस दिवसामध्ये काय काय करायचं आहे, त्यानंतर बाबा कंटिन्यू प्रोडक्शन येण्यासाठी काय काम करायचं आहे, बऱ्याच गोष्टीचे मी व्हिडिओ तुम्हाला देणार आहेत. व्हिडिओवर जे कोणी सबस्क्राईब केले त्यांनी सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर बघत असेल त्यांनी लाईक करा, जेणेकरून येणारे आमचे जे काही चांगले व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपण जे काही चांगलं काम करतो तर हे चांगलं काम तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत पण पोहोचवा. धन्यवाद.